हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय श्री वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. वाळव्यात क्रांतिवीर मिनी मॅरेथॉन उत्साहात, शेकडो स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी अकॅडमी मार्फत आयोजित क्रांतीवीर मिनी मॅरेथॉन वाळवा ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. स्पर्धेचे उद्घाटन वीर धवल नायकवडी यांच्या हस्ते झाले, तर वैभव नायकवडी यांनी ध्वज दाखवून स्पर्धेला सुरुवात करून दिली. चार गटांमध्ये 2, 3 आणि 5 किलोमीटर अंतराच्या शर्यती घेण्यात आल्या. लहान व मोठ्या गटातील मुले मुलींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. निकाल पुढीलप्रमाणे: मुली लहान गटात आराध्या बेडगे प्रथम, मुली लहान गटात सुमित कटरे प्रथम, मध्यम गटात सुरेश थोरात प्रथम, तर मुलांच्या खुल्या गटात सागर शेळके यांनी बाजी मारली. मुलींच्या खुल्या गटात ऋतुजा गाडे प्रथम क्रमांकावर ठरली. सर्व स्पर्धकांना आयोजकांतर्फे टी शर्ट, प्रमाणपत्र, मेडल आणि चहा नाश्ता देण्यात आला. स्पर्धा उत्कृष्ट नियोजनात पार पडली. कार्यक्रमास हुतात्मा संकुलातील विविध संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे ती संख्या 100 होईल का? पण 600 किती पार्टिसिपेट, 612 पर्यंत सहभागी झाले आणि त्याचबरोबर बाहेरून सुद्धा, मग कोल्हापूर जिल्ह्यातून असेल, सातारा जिल्ह्यामधून काही स्पर्धक यामध्ये इथं सांगली जिल्ह्यातील बाहेरच्या गावामधून जे स्पर्धक सहभागी झाले सकाळी सकाळी थंडीत, आणि आपली मुलं सुद्धा सकाळी एवढी थंडी असताना सुद्धा सगळे तयार होऊन आले आणि टीम सगळी तयार होती, सगळी तुमची मॅनेज करणारी, म्हणजे हे कौतुकास्पद आणि उत्साह वाढवणारे त्या स्पर्धा झाल्या.
आज किसान शिक्षण संस्थेतर्फे आयोजित केलेले हे पहिलं मॅरेथॉन इव्हेंट आहे आणि पहिल्यांदाच असा काही प्रयोग किसान शिक्षण संस्थेच्या सर्व शिक्षकांनी, स्पोर्ट्स टीचर्सनी आणि विद्यार्थ्यांनी केलेला आहे.
काकासाहेबांचा यंदा 60वा वाढदिवस, त्यामुळे एक काहीतरी वेगळं इव्हेंट असावं असं गेले 6 महिने मी आणि तांबोळी मॅडम विचार करत होतो आणि त्या विचारातून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित झालेली आहे. या स्पर्धेसाठी मेहनत घेतलेल्या माझ्या सर्व युनिटच्या स्पोर्ट्स टीचरांचं, परत विषय शिक्षक सर्व आणि प्रमुख तांबोळी मॅडम या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते. की.